राक्षस भुवनच्या तांबा गावामध्ये नारायणगडाचा नारळी सप्ताह सुरू आहे. जेवढे भाविक या ठिकाणी येत आहेत तेवढ्या भाविकांसाठी प्राथमिक उपचार म्हणून आरोग्य विभाग सज्ज झाला आहे. आशा वर्कर्स माझ्यासोबत आहेत. प्राथमिक उपचार म्हणून काय नेमकं औषध उपचार देत आहेत त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. ताई, तुम्ही आशा वर्कर की कोण?
Part time.
बर. काय प्राथमिक उपचार म्हणून काय देतात भाविकांना सध्या?
ॲसिडिटी, जुलाब होऊ नये म्हणून जुलाबच्या गोळ्या देतो. ताप, डोकं, सर्दी हो.
कोणते कोणते अवेलेबल आहेत आम्हाला सांगता येईल का तुम्हाला?
पॅरासिटामॉल आहे, सिट्रिजन आहे सर्दीची, ओ आर एस आहे, ओमी आहे ताप हे जी पित्ताची,
आयर्न फॉलिक
आयर्न फॉलिक ॲसिड आहे.
मला एक सांगा, आता सध्या सध्या म्हणजे कोणते पेशंट भाविक या ठिकाणी येत आहेत? सध्या तर वातावरण तर चांगलं आहे, अन्न पण इथं फ्रेश बनलं जात आहे. कोणकोणते टॅबलेट मागतायत?
सध्या ओमिनीच्या, पॅरासिटामॉल, कॅल्शियमच्या, आयर्न फॉलिक ॲसिडच्या, वायरसच्या पॉकेट मागतात.
म्हणजे जे सध्या रात्रीचं जागरण वगैरे करतायत त्याचा पित्ताचा आजार होतोय म्हणायचं.
त्याच्यासाठी ओमिनीच्या मागतात, पित्ताच्या आजारासाठी.
काही शेतकरी पण माझ्यासोबत आहेत ज्या या ठिकाणी पूर्ण मंडप उभारण्यात आलाय, कीर्तन सेवा त्या मंडपामध्ये पार पडतायत, अन्नदानाचं काम या ठिकाणी सुरू होते. दादा, पूर्ण किती जमीन या ठिकाणी वापरण्यात आली आहे?
टोटल शंभर एकर जमीन वापरण्यात आलेली आहे.
बर.
हां,
आणि याच्यामध्ये किती शेतकरी इन्व्हॉल्व आहेत तुम्हाला काय माहिती? किती शेतकरी इन्व्हॉल्व आहेत?
चार पाच.
दहा शेतकरी आहेत ते.
बर.
हो.
तुम्ही काय सेवा दिली?
आम्ही कांदा दिला आहे आमच्या शेतातला मधला.
काढणीला आलेला बर.
हा काढणीला कांदा दिला आहे.
किती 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 दिले?
पंचवीस टक्के कांदा दिला आहे आम्ही शेत सप सप सप्ताहासाठी.
बर. चिरण्याचं वगैरे काम जे आहे किंवा हे करण्याचं ते इथले सेवेकरी देत आहेत, तुम्ही फक्त आणून देण्याचं काम.
आणून देण्याचं काम करतो आम्ही.
दादा, तू काय दिलं?
अ, सर, हा जो सप्ताह उभा राहिला आहे ते मंडपसाठी जे अ, समजा क्षेत्र लागलं त्यात समजा माझं पाच एकरच्या आसपास क्षेत्र गेलं.
काय होतं त्या शेतामध्ये?
अ, कापूस होता. प कॅनलला सिंदफणा प्रकल्पाचं पाणी पण येणार होतं, दुबार पीक पण झालं असतं, पण नगद नारायण गडाच्या सेवेसाठी पीक घेतलं नाही आम्ही आणि जमीन मोकळी करून दिली.
उत्साह वाटतोय
होय, खूप.
काहीतरी केल्याचा?
हो, आप हो, अ, कमवतात तर सगळे, पण देवासाठी धर्मासाठी थोडंफार आपण सेवा करतो.
आनंद बी तेवढाच आहे. कुटुंबामध्ये वातावरण चांगलं आहे?
हो, सर्व.
बर. दादा, तुम्ही काय दिलं?
सर, लिंबू दिले.
बर. किती दिले बॅग?
प पंक्तीला लागेल तेवढं पुरवले.
तेवढे कट करायचं काम इथल्या सेवेकरांचं.
सेवे करतात, सेवेकरी करतात इथले.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर आ, जे आशा वर्कर्स आहेत त्या कशा पद्धतीमध्ये प्राथमिक उपचार देत आहेत, शेतकऱ्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया, मात्र जे काही फुल नाही फुलाच्या पाकळीचं सहकार्य या ठिकाणी करता येईल, प्रत्येक ग्रामस्थ जे आहेत ते या ठिकाणी राक्षसभुवन तांबा गावातले या ठिकाणी करत असल्याचं पाहायला मिळतंय. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद आहे. जोपर्यंत त्या सांगत्याचा कार्यक्रम होत नाही तोपर्यंत अहोरात्र झटणारी ही मंडळी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आणखीन काही अपडेट्स अनोखे आपल्याला या राक्षसभुवन तांबा गावातून मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. क्षणोक्षणाचे एक वेगळे अपडेट्स या ठिकाणाहून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन सो सूर्य मीडिया, शिरूर, राक्षसभुवन तांबा.